Ganpati Bappa.
तर फायनली मित्रांनो, आता आपण राजगडच्या ऑलमोस्ट जवळ पोचलेलो आहे आणि हा सुंदर असा स्वर्ग सुख देणारा हा सूर्योदय झालेला आहे. यावेळेस आपण फर्स्ट टाइम जी माझी स्वतःची ऑर्गनायझेशन आहे, स्वतः मी ऑर्गनाईज केलेला ट्रेक आहे, तो मी आणलेला आहे.
धन्य जिजाबाई धावून आली, जय प्रतिभा राजाला दिली, जिव्हाळा जिजुरा जू.
Guys, welcome to our new vlog. Finally अपनी बस आ गई है और अपने सारे दोस्त भी है.
गणपती बाप्पा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा. बहुत रात तो हो गई है, लेकिन फाइनली हमने चालू किया है. फाइनली अपनी जर्नी चालू हो गई है. तो गणपति बाप्पा मंगल मूर्ति आवाज दो जोश गाइस. यस. ए ए
या लवकर.
आणि फायनली गाईज, हे बघा, प्रथमेश आणि ओमकारचं आगमन झालेलं आहे मागून. आता आपले जे दोघ जण बाकी होते पनवेल मधले, ते पण आलेले आहेत. तर आता आपली जर्नी चालू झालेली आहे. आता मला सांगा पोरांनो, तुम्ही झोपणार का मजा करणार आहे?
आम्ही डान्स करणार आहे भाई.
तर मित्रांनो, चहाला थांबलेलो आहे. आयला साडेतीन वाजलेत, आम्ही अजून इथंच आहे. कधी पोहोचणार आता काय माहिती.
घाट फुल जाम आहे.
वाट लागलेली ट्रॅफिकने जाम एकदम.
खालापूर टोल नाक्यापासून जाम आहे, तरी आम्ही जुन्या घाटाने येऊन इथे आलोय.
बऱ्यापैकी कव्हर केला आहे आम्ही.
फायनली आता आपण
फायनली ट्रॅफिक मधून सुटून खंडाळा क्रॉस केलाय आम्ही.
ट्रॅफिक मधून आता मोकळा श्वास घेतलेला आहे आपण. तर सुप्रभात मित्रांनो, शिव सकाळ. तर आता आपण आलेलो आहे ऑलमोस्ट पन्नास पंचावन्न मिनटं अंतरावर आपण थांबलेलो आहे, आता एक ब्रेक घेतलेला आहे. तर थंडी मस्त आहे, गुलाबी थंडी आहे, धुकं होतं, खूप भारी धुकं होतं. ट्रॅफिकने आपण तसं पण निघालेलो पण लेट. तर चला आता पोचूया पटपट बेस विलेजच्या इथे, तुम्हाला मी भेटतो तिकडेच. आता आपण राजगडच्या ऑलमोस्ट जवळ पोचलेलो आहे आणि हा सुंदर असा स्वर्गसुख देणारा हा सूर्योदय झालेला आहे, खूप छान वाटते. गुंजन मावळ या प्रदेशात प्रवेश करताच सह्याद्रीने आमचं स्वागत अतिशय सुंदर अशा या सूर्योदयाने केले. अतिशय मनमोहक आणि मनाला भुरळ पाडणारा हा सूर्योदय झालेला आहे आणि आता आम्ही आमची राजगडाकडे वाटचाल चालू केलेली आहे.
ऐकलं नाही, नाटक करतो ना, ऐकायचं. हा आता लेफ्टला येईल.
दुर्गराज राजगडाच्या पायथ्याशीच आपल्याला एक हॉटेल दिसून येतं, ज्याचं नाव आहे हॉटेल तुळजाभवानी. तर या भावाला नक्कीच तुम्ही भेट द्या आणि इथे कॅम्पिंगची सुविधा देखील आहे, त्याचा तुम्ही आनंद घेऊ शकता. तर शुभ सकाळ मित्रांनो, आता फायनली आपण बेस कॅम्पच्या इथे आलेलो आहे आणि आता आपण पोहे खाणार आहे. तर फायनली मित्रांनो आता आपण राजगडच्या बेस कॅम्पला आलेलो आहे आणि आता आपण ट्रेकची सुरुवात करणार आहे. तर जय जिजाऊ, जय शिवराय, गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो जेव्हा तुम्ही इथे येशाल ना, राजमार्ग पालीच्या इथून ट्रेकला सुरुवात करतो, इथे आपल्याला एक आजोबा मिळतील ज्यांना प्रवेश शुल्क द्यायचे अतिशय कमी पाच रुपये पर पर्सन आहे. तर नक्की इथे द्या आणि तसं जाऊ नका, स्वतःहून या तुम्ही, जरी त्यांनी नाही बोलवलं. आणि इकडून आपल्याला डाव्या बाजूनी चालू करायचं ट्रेक. तर चला आता चालू करूया आपण. अशा प्रकारे आपण प्रॉपर चालू केलेलं आहे.
गाईडच आणि ट्रेकरच आपले चालले तर म्हटलं.
यावेळेस आपण फर्स्ट टाईम जी माझी स्वतःची ऑर्गनायझेशन आहे, स्वतः मी ऑर्गनाईज केलेला ट्रेक आहे, तो मी आणलेला आहे. आणि सध्या आपले बारा तेरा जण आलेले आहेत आपल्यासोबत. तर खूप वेगळं वाटते, भारी फिलिंग आहे एक मस्त की. आणि असाच प्रतिसाद जर राहिला तर दर महिन्याला जे आपलं विजन आहे की दर महिन्याला एक ट्रेक काढायचा Swarajya Official ट्रेकरचा, तो नक्कीच आपण कंप्लीट करूया.
मित्रांनो, अगदी पाच ते दहा मिनटं रॉक क्लाइम्बिंग करून झाली. पोरांची हालत बघा काय झाली. तेव्हा आत्ताच दम छाटलेला आहे सगळ्यांचा. आता बघा <laughs> पठाराच्या इथपर्यंत आपली क्लाइम्बिंग झालेली आहे. तर इथे आल्यावर आपल्याला ना राजगडाचाच बालेकिल्ला आपल्या नजरेस पडतोय, बघू शकता. आता ह्या साईडला आहे पद्मावती माची आणि इकडे आहे आपली सुवेळा माची. तर बघूया आता वरती जाऊन डिसिजन घेऊया पहिलं कोणत्या डिरेक्शनला जायचं आहे. आता माझ्या मागे बघू शकता आपल्या पद्मावती माचीचं दर्शन व्हायला लागले आणि ह्या साईडला आपली सुवेळा माची. तर खूप छान वाटतं. आता आपण मध्य पठारापर्यंत आलेलो, इथून थोडीशी एटी फायची क्लाइम्बिंग चालू होईल.
धन्य जिजाबाई धावून आली, जय प्रतिभा राजाला दिली, जीवाळा जिजुरा जू जू. सहाव्या दिवशी लावून लळा, काने कुंडिक मोत्याच्या माळा.
पूर्ण आता पायरी मार्ग आहे त्या बुरुजापर्यंत, पूर्ण अशा शिड्या आहेत आणि थोड्या मोठ्या मोठ्या साईजने अशा स्टेप आपल्याला एक नी स्टेप टाकायला लागते. आणि माझे बाकी साथीदार पण आलेत. भांडुपकर
यो.
राजियांचा सर्वात आवडता आणि आपल्या स्वराज्याची पहिली राजधानी म्हणजेच दुर्गराज राजगड. राजगडाचा राजमार्गाने पूर्ण मार्ग कंप्लीट केलेला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत ल सर्वात पहिलं महाद्वार म्हणजेच पाली महाद्वार, पाली दरवाजा from Rajgad Fort base camp two. तर ह्या दरवाजाने खूप काही पाहिलेलं आहे. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना खूप जवळून यांनी पाहिलेलं आहे. या राजमार्गावर महाराजांची ती आठवण आहे. तर खूप छान वाटते आणि आपण या श्रीमान राजगडावरती पहिला पॉईंटला आता येऊन पोचलो आहे, पाली दरवाजा. काही काळ आता चाललेलो आहे, पायपीट केली. हा सुख सोहळा, हा स्वर्ग सुख, याची देही याची डोळा पाहायला मिळणं म्हणजे खूप भाग्याचं काम आहे. आणि याच देहाने हे राजगडचं पाली दरवाजा, पाली महाद्वार पाहिलेलं आहे, तर खूप छान वाटते. पाली दरवाजा दुर्गराज राजगडावरील सर्वात महत्त्वाची अशी वास्तू. न जाणे या वास्तूने कित्येकदा महाराजांची पायधूळ स्वतःच्या अंगावर घेतलेली आहे. याच पाली दरवाजातून महाराजांनी कित्येक वेळा येणं जाणं केलं असेल. याच पाली दरवाजाने स्वराज्याच्या आनंदात, स्वराज्याच्या विजयाच्या भंडाऱ्यात कित्येकदा भाग घेतला असेल. तर या पाली दरवाजाला नतमस्तक होऊन नक्कीच आपण महाराजांच्या जवळ जाऊ शकतो. इथेच बाळराजे शंभूंची चिमुकली पावले खेळले असतील. याच पाली दरवाजाने कित्येक सुखदुःखांमध्ये मराठ्यांच्या भाग घेतला असेल. या दरवाजाने अशा कित्येक आठवणी कवटाळून ठेवल्या आहे. कधी राजगडाला गेला तर नक्कीच या वास्तूला भेट द्या.
तर असं पूर्ण वाकून यावं लागतं आपल्याला इथून. आणि इथून तुम्ही बघू शकता, आता मी हे प्रत्येक गड किल्ल्यावर दाखवतो, हे आपले बाण मारायची जागा आहे. तिथून बाण आणि तोफा मारल्या जायच्या. आता हे अशा प्रकारचे होल्स आहेत, याच्यामधून बाण मारले जायचे आणि होल्समधून तोफा मारल्या जायच्या. आणि हा तुम्ही बघू शकता पाली दरवाजा वरच्या साईडून. तर खूप भारी वाटते. आता तुम्हाला दाखवतो की इकडून तुम्ही कुठे कुठे नजर ठेवू शकता. तर इथून तुम्ही पूर्ण जे सैन्यबळ यायचं त्याच्या पूर्ण तुम्ही पूर्ण जो रस्ता आहे खालून त्याच्याकडे लक्ष ठेवू शकता. खाली जे पाली गाव आहे त्या पाली गावातून या साईडला गुंजवणे गाव आहे, ह्या साईडला गुंजवणे गाव आहे, त्या गुंजवणे गावातून पाली गावातून तुम्ही लांब लांबपर्यंत लक्ष ठेवू शकता इथून. आणि लांबचे दुश्मन जर आलेच तर लगेच अलर्ट द्यायचे आणि बालेकिल्ला सेफ केला जायचा. बालेकिल्ला हा किल्ल्याचा महत्त्वाचा पार्ट असतो.
या दुर्गराज राजगडावर आल्यावर नक्कीच तुम्ही इथल्या वास्तूंशी जवळीक साधून थोडंसं हितगुज करा. नक्कीच तुम्हाला आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा सहवास जाणून येईल, कारण की या राजगडाच्या वास्तूंनी मराठेशाहीचे अनेक सुखदुःख, विजयाचा भंडारा हा एकदम जवळून पाहिलेला आहे. आणि अशा या महाद्वारातून आता आपण प्रवेश करूया या दुर्गराज राजगडाच्या.
आता महादरवाज्यात आलो आहे. आपलं गड साफसफाई मोहीमचं काम चालू आहे जोरात. उद्या कार्यक्रम आहे ना? अच्छा, त्याचंच काम जोरदार चाललं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता महादरवाज्यामधून प्रवेश केलेला आहे आपण. इथे आल्या आल्याच आपल्याला प्रथम पाहायला मिळतं देवडी, सैनिकांना बसायची जागा, जे महादरवाजाचे संरक्षक असायचे ते. आणि या साईडलाही तुम्ही बघू शकता.
प्रत्येक किल्ल्याच्या महाद्वारामध्ये संरक्षणासाठी मावळ्यांना बसायला जागा केलेली असते, तीच म्हणजे देवडी.
आता आपण महादरवाजातून प्रवेश केलेला आहे. तुम्ही तिथे देवड्या बघितल्या असेल, किती सुंदर स्ट्रक्चर होतं ते. आणि आता आपण पद्मावती माचीकडे कूच करत आहोत. तर चला बघूया. आणि गडावर संवर्धनाचं काम एकदम जोरात चालू आहे. उद्या आपल्या कार्यक्रम आहे स्वराज्याचा, त्याचंही साफसफाईचं कामगार दे काम देखील एकदम अतिशय जोमाने चालू आहे. गड संवर्धक आपले होईल तशी मदत करतात त्यांच्या परीने. तर हे खूप छान वाटतं. पण एक खंत तेवढीच मनात राहते की आपलं महाराष्ट्र गव्हर्मेंट याच्याकडे बघत नाही आहे. तर याही व्लॉगमधून मी परत महाराष्ट्र गव्हर्मेंटला सर्वांना विनंती करेन की तुम्ही लक्ष द्यायला चालू करा या गडकिल्ल्यांवर.
हे जर तुम्ही जपशाल तरच आपली मराठी संस्कृती स्वराज्य जपलं जाईल, कारण की स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा.
राजमार्ग पाली या मार्गाने आल्यावर प्रथम माचीचे दर्शन होते, ती म्हणजे हीच पद्मावती माची. येथून आपण बालेकिल्ला देखील बघू शकतो.
राणीवसा तलावाच्या इथं आलेलो आहे आपण, बघू शकता इथे संवर्धनाचं काम चालू आहे. तर त्या साईडून आपण उतरूया आणि या तलावाला एक्सप्लोअर करूया. इथे सदर देखील आहे. दुर्गराज राजगड, तो स्वर्गसुख, तो बालेकिल्ला ज्याच्यासाठी आपण सर्व एवढ्या तत्परतेने वाट बघत होतो तो आपल्यासमोर आहे. इथे सदर बघू शकता. आणि तुम्हाला एक क्विकमध्ये मी पूर्ण मॅप दाखवतो.
पाठूनच घे, पाठूनच घे.
हे बघा, हा पूर्ण तुम्ही मॅप बघू शकता.
पद्मावती माची.
आता आपण ह्या कॉर्नरपासून चालू करून पूर्ण एक्सप्लोअर करणार आहे. बालेकिल्ल्याच्या इथून आपण वरती आलो ना तर आपल्याला डाव्या साईडला यायचे पद्मावती माची आम्ही पहिली करतोय. तर इथं काही राजवाड्यांचे अवशेष, खाली अंबारखाना आणि कोठार आहेत. तर चला अंबारखाना बघून येऊया. चला एक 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 पॉईंट कवर करूया. खाली पद्मावती तलाव पण आहे. तर आता तिकडूनही गेले का इकडूनही गेले काय सेम आहे, आपण बघून झालेलं आहे. तर आपण वरचा अंबारखाना कवर करूया. चला, तर हा बघू शकता अंबारखाना असा आहे. इकडे धान्य कोठार आहेत आणि सरळ राजवाड्यांचे अवशेष आहेत, तर ते बघायला जाऊयात. आता राजवाड्यांचे अवशेष एक्सप्लोअर करूया. तर इथे खूप सारे राजवाड्यांचे अवशेष आहेत. तर सह्याद्रीचं रौद्र रूपामुळे जे सगळे राजवाड्यांचे जे फक्त पायाचे अव-, पायबुंद म्हणतो ना आपण, जे पिलर्स म्हणतो, जे खालचे भाग आहेत ना, तेवढेच अवशेष दिसून येतात. कारण की सह्याद्रीचं वातावरण हे खूप रौद्र होतं. त्यानंतर इंग्रजांनी केलेल्या सततच्या आक्रमणांमुळे ते सर्व खराब झालेलं. इंग्रजांनी केली, मुघलांनी केली. तसं मुघलांना तर ह्या स्वराज्यामध्ये तर पळून पळून मारलेलं आहे मराठ्यांनी, आणि इंग्रजांनाही मारलेलं आहे.
किती चढले तरी
इंग्रजांनाही मारले, पण इंग्रजांच्या वेळेस फितुरी झाली.
हम्म जर आपल्या पाठीमागून वार नसता झाला अजूनपर्यंत आपलं राज्य.
फोडा आणि राज्य करा त्यांनी आणले. आणि इथून तुम्हाला थोडीशी का होईना ना ती संजीवनी माची तुम्हाला लांबवर दिसली असेल. माझ्या डोळ्यांना तर दिसते, तुम्हाला दिसली की नाही माहीत नाही, पण मला तर दिसली.
हम्म.
राजगडाच्या त्या बाजारपेठेत आलेलो आहे. तर बाजारपेठेचे अवशेष आपण इथे बघू शकता. खूप छान असे अवशेष आहेत इथे. हे बघा, खूप मस्त असं आहे. आता त्या काळी कसं असायचं, त्या काळी सरदारांना घोड्याचा मान असायचा. तर ज्याला घोड्याचा मान तो घोड्यावरून या बाजारपेठेत फिरायचा आणि त्याची जी काही खरेदी असायची, शॉपिंग असायची तो करायचा. तर खूप छान आहे. हे बघू शकता तुम्ही, प्रत्येक हे दुकान बाय दुकान खूप मस्त आहे.
हा आकाराने छोटी आहे रायगडापेक्षा आणि ह्याच कारणामुळे भविष्यात जाऊन म्हणजे महाराजांनी पूर्ण आपली राजधानी बदललेली, पण ही स्वराज्याची पहिली राजधानी आहे. तर खूप छान वाटतं स्वराज्याची पहिली राजधानी आपण आता कव्हर करतोय. आता आपण सदरवरून खाली आलेलो आहे बाजारपेठेमधून. तर इथे आपल्याला रामेश्वर मंदिर लागतं. समोरच पद्मावती देवीचं मंदिर आहे आणि इथे एक चिरखांब दिसून येतो. याच्या अपोजिटलाच तुम्हाला जी समाधी बघायला मिळते ना, ही महाराणी सईबाईंची समाधी आहे. तर चला आता दर्शन घेऊया या समाधीचं.
इसवी सन दोन हजार दोनमध्ये या पद्मावती मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. शिवाजी महाराजांचे किल्ले मुरुंबदेवाचे राजगड म्हणून नामकरण केल्यावर येथे असलेल्या जागेवर पद्मावती देवीचे मंदिर बांधले गेले असा उल्लेख आढळतो. सध्या मंदिरात आपल्याला तीन मूर्ती दिसतात. मुख्य पूजेची मूर्ती भोरच्या पंत सचिवांनी स्थापन केलेली आहे. त्याच्या उजव्या बाजूला लहान मूर्ती शिवाजी महाराजांनी स्थापित केलेली आहे. या दोन मूर्तीमध्ये पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. शेंदूर फासलेला तांदळा म्हणजेच पद्मावती देवीची मूर्ती आहे. या मंदिरात सध्या वीस ते तीस जणांना राहता येते. तसेच येथे महाराजांची देखील मूर्ती आढळून येते. पद्मावती देवीचं दर्शन झाल्यावर आपण थोडंसं खालच्या बाजूला आलं तर आपल्याला येथे भला मोठा हा पद्मावती तलाव दिसून येतो.
बऱ्याचशा आपण वास्तू पाहून झाल्यात, देवीचं दर्शन घेऊन झालं, महाराजांचं राजांचं दर्शन घेतलं.
पद्मावती देवीचं दर्शन घेऊन आपण दर्शन घेऊन आता
या तलावाच्या इथं आलोय, पद्मावती तलावाच्या इथे.
पद्मावती तलाव,
तर खूप छान वाटतं आणि हा अवाढव्य पाण्याचा साठा इथे, जसं आपल्या श्रीमान रायगडावर हत्ती तलाव आहे तसंच काहीचं स्वरूप आहे, पण त्याच्याहून थोडासा आकाराने छोटा आहे. आणि हा श्रीमान राजगडावरचा पद्मावती तलाव.
पद्मावती तलाव
चला आता ह्या बुरुजावर जाऊया आणि मग सरळ आपण बालेकिल्ला गाठूया, कारण की आपल्याला लवकर लवकर एक्सप्लोरेशन करायचे आणि हा Vlog मोठाच असणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही पूर्ण तो वेळ काढून बघावा ही माझी इच्छा आहे.
स्वराज्याची राजधानी म्हटल्यावर.
येस,
प्रत्येक किल्ल्याला चोर दरवाजा हा नक्कीच असतो. तर चोर दरवाजा काय हे जरा जाणून घेऊया. चोर दरवाजा म्हणजे जेव्हा शत्रूचे आक्रमण होते आणि शत्रू वरचढ निघतो तेव्हा आपले काही मावळे या चोर दरवाजातून हळूच जाऊन जंगलामध्ये जाऊन बसतात.
तर या खालच्या जंगलामध्ये तोवर जाऊन बसतात जोवर शत्रूला असा भास पडत नाही की गड जिंकलाय. जसा शत्रू बेसावध होतो आणि शत्रूला वाटतं की आपण गड जिंकलेला आहे, तसंच या मावळ्यांची एक तुकडी परत गडावर येऊन डायरेक्ट हमला करते आणि यालाच महाराजांचं बुद्धिमहत्व आपण जाणून घेऊ शकतो. आणि याच बुद्धिमत्तेला मराठ्यांनी गनिमी कावा असा नाव दिलेलं. तर हा गनिमी कावा छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि या सह्याद्रीने अतिशय उत्तमपणे अंगीकारला होता. तर हा आहे चोर दरवाजाचा इतिहास. तर चोर दरवाजा म्हणजे पळवाट नसून ती शत्रू गाफील असताना परत त्याच्यावर हमला करण्याचा मार्ग होय.
आता आपण त्या राजगडाच्या सदरेवरती आलेलो आहे. राजगडच्या सदरेवरती आपण आलेलो आहे आणि इथून आपल्याला दिसतोय श्रीमान राजगड, खूप छान दिसतोय.
दुर्गराज राजगडावरचा सर्वात उंच भाग म्हणजे बालेकिल्ला होय. या बालेकिल्ल्याकडे जाणारा रस्ता अतिशय कठीण आणि अरुंद असा आहे.
आता सदरेच्या इथून आपण पुढे आलेलो आहे. समोर आपल्याला राजगडाचा बालेकिल्ला दिसतोय, त्याच्या मागे आहे संजीवनी माची आणि इथून तुम्ही बघू शकता ही आहे सुवेळा माची आणि तो चिलखती बुरुज दिसत असेल तिथं अफजल्याचं मुंडकं लटकवलेलं. तर आपण तिथेही जाणार आहे. तर आता सर्वात पहिलं आपण बालेकिल्ल्यावर जाऊया.
तर मित्र, हा होता पहिल्या भागाचा प्रवास. दुसऱ्या भागात आपण श्रीमान राजगडाचा बालेकिल्ला करणार आहोत, तसेच संजीवनी माची आणि सुवेळा माची देखील सैर करणार आहोत. आपण राजगडावरचं ते मोठं नेढं देखील बघणार आहोत. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या Swarajya Official यूट्यूब चॅनलला होईल तेवढं शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.